इटालियन कंपनी पियाजिओ व्हेकल्सने भारतीय बाजारपेठेमध्ये ॲपे सिटी अल्ट्रा आणि ॲपे सिटी एफ एक्स मॅक्स या दोन ई व्ही दाखल केल्या आहेत. दोन्ही इलेक्ट्रिक तीन चाकी प्रवासी वाहनांची श्रेणी अधिक सक्षम करणाऱ्या आहेत. ॲपे सिटी अल्ट्रा ही टिकाऊपणाची हमी देणारी असून प्रगत ten point two K W H L F P battery आणि इंटेलिजंट टेलिमॅटिक्ससह सरस ठरणारी आहे. तर ॲपे सिटी एफ एक्स मॅक्स ही श्रेणी थर्टी एन एम टार्क आणि स्मार्ट एनर्जी मॉनिटरिंगमुळे दर्जेदार ठरते. याप्रसंगी पियाजिओ व्हेकल्सचे अध्यक्ष डिएगो ग्राफी म्हणाले, भारत इलेक्ट्रिक गतिशीलतेच्या दिशेने वेगाने वाटचाल करत आहे आणि तीनचाकी वाहने या परिवर्तनाचे नेतृत्व करीत आहेत. नवीन ॲपे सिटी अल्ट्रा आणि ॲपे सिटी एफ एक्स मॅक्स या स्थिती लक्षात घेऊन तयार करण्यात आल्या आहेत. कंपनीच्या C V domestic business and retail फायनान्सचे कार्यकारी उपाध्यक्ष अमित सागर म्हणाले, ग्राहकांना जास्त रेंज, विश्वासार्ह बॅटरी लाईफ आणि कमी खर्च देणारी वाहने हवी आहेत. नेमक्या या गरजाच लक्षात घेऊन ॲपे सिटी अल्ट्रा आणि ॲपे city F x max design करण्यात आले आहे.